चंद्रपूरात राज्य अभियंता संघटनेच्या पुढाकाराने कंत्राटदारांचे धरणे आंदोलन. राज्य अभियंता संघटनेच्या पुढाकाराने चंद्रपूरमध्ये विविध शासकीय विभागांसाठी विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांनी धरणे आंदोलन केले. गेल्या आठ महिन्यांपासून केलेल्या कामाचे बिल शासनाकडून न मिळाल्यामुळे संतप्त कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणीपुरवठा, ग्रामविकास व जलसंपदा विभागासह इतर विभागांसाठी काम करणारे कंत्राटदार सहभागी झाले होते. शासनाकडून बिल रखडल्याने नव्या कामांना गती देता येत नाही आणि आर्थिक अडचणींमुळे अनेक कंत्राटदारांवर कर्जाचा बोजा वाढला आहे, अशी खंत आंदोलकांनी व्यक्त केली. या आंदोलनाबाबत माहिती देताना राज्य अभियंता संघटनेचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष जगदीश लवाडिया म्हणाले, काम करूनही मिळकतीचे पैसे न मिळाल्यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक अडचणीत आले आहेत. निधीअभावी कामे ठप्प होत असून यामुळे आम्हाला अन्यायकारक दंड आकारण्यात येतो. आम्हाला न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिले आहे.
ठिकाणी राज्यभरामध्ये सगळ्याच कंत्राटदाराचे हाल झालेले आहेत. जवळपास एका वर्षापासून आमचे देयके प्रलंबित आहे आणि सोबतच देयके न मिळाल्यामुळे आता आमचे कामं थोडेसे स्लो झाले आहेत आणि त्यामुळे त्या दे प्रोग्रेस कमी असल्यामुळे आमच्यावर आता सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये इथे अ, दंड आकारण्याचं काम सुद्धा चालू आहे आणि सोबतच आम्ही जे कामं केले आहेत त्याचे देयके सुद्धा वर्षभरापासून मिळाले नाही आहे. त्या संदर्भात म्हणून आज आम्ही कलेक्टराच्या मार्फत अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमच्या जे व्यथा आहेत हे सांगण्यासाठी इथे आम्ही आंदोलन आंदोलनाच्या मार्फत इथे जमलेलो आहे.